Preview.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण देशातच लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली असताना महाराष्ट्रातील भंडारा गोंदिया या Loksabha क्षेत्रात पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस होता आणि आजपासून उमेदवारी अर्जाला छाननी प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मात्र या भंडारा गोंदिया जिल्ह्यात सामाजिक रचनेनुसार तेली समाज मोठ्या क्रमांकावर आहे, तरी देखील या समाजाला कुठल्याही महाविकास आघाडीने असो अथवा युती सरकारच्या महायुती शासनाने कुणीही उमेदवारी दिली नाही. त्यामुळे तेली समाजाचे लोक सध्या नाराज असल्याचे चित्र संपूर्ण जिल्ह्यात बोलले जात आहे. आपल्यासोबत यावेळी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे भंडारा जिल्हाध्यक्ष श्री चंद्रशेखरजी गिरडे सर आहेत. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं की का खरंच तेली समाज या निवडणुकीपासून दूर ठेवण्यात आला आहे. सर नमस्कार. सर, काय सांगाल, तेली समाजाला खरंच या निवडणुकीपासून दूर ठेवण्यात आले आहे का?
नमस्कार, जय संताजी. आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे संपूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सामाजिक रचनेच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये जवळजवळ तीन साडे ते साडेतीन लाखाच्या दरम्यान आमचा तेली समाज आहे आणि बरीच जागरूकता मागील काही दिवसामध्ये या समाजामध्ये निर्माण झाली. आमच्यासुद्धा समाजाला प्रतिनिधित्व मिळण्याची संधी मिळवून द्यावी कुठल्या तरी राजकीय पक्षाने, ही विचारधारा समाजातील सर्वसामान्य घटकांची होती आणि अपेक्षा होती की यावेळी आजपर्यंत तेली समाजाला जेव्हापासून आम्ही बघतोय तेव्हापासून या मतदारसंघाचं उमेदवारी कुठल्याही राजकीय पक्षांनी कुणालाही दिल्या गेली नाही, पण यावेळी ही तिकीट, ही उमेदवारी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल, हे आमच्या समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी उपलब्ध करून देईल ही अपेक्षा सर्वसामान्य समाज बांधवांची होती. पण आज चित्र क्लिअर झालेलं आहे की आमच्या समाजाला डावलून वारंवार त्याच त्याच समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळे निश्चितच नाराजीचा स्वर आमच्या समाज बांधवांमध्ये आहे, यात काही शंका नाही.
सर, मागील लोकसभेचा ग्राफ पाहता मागील एकोणीसशे नव्याण्णव पासून या मतदारसंघात प्रफुल्ल पटेल यांचे वलय आहे. त्या अगोदरही ते तीनदा या मतदारसंघातून निवडून गेले होते आणि एकोणीसशे नव्याण्णव नंतरही पुन्हा एकदा प्रफुल्लभाई निवडून गेले. राष्ट्रवादीचे दिग्गज नेते म्हणून त्यांची ओळख आहे. सोबतच यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले या जिल्ह्यातून आहेत आणि एवढे मातब्बर नेते देखील या मतदारसंघात असताना आपल्या या समाजावर अन्याय होणे ही एक बाब सर्वांच्या लक्षात आली आहे. तर कुठंतरी समाजाची मन दुखावले गेले आहेत का, समाजातील नेत्यांचे मन दुखावले गेले आहेत का, असे आपणाला वाटत नाही का?
निश्चितच प्रफुल्लभाई सन्मान्य पटेल साहेब, माजी खासदार आणि विद्यमान राज्यसभा खासदार, या मतदारसंघातून इतकेदा जेव्हा प्रतिनिधित्व केलं त्यावेळी ते निवडून येण्यामध्ये सुद्धा आमच्या समाजाचं मोठं योगदान होतं. आमच्या समाजाचे नेते, आमच्या समाजाचे संपूर्ण कार्यकर्ते, सर्व सर्वसामान्य समाज बांधव त्यांच्या पाठीशी उभा होता आणि त्यामुळे त्यांच्या निवडून येण्यामध्ये सुद्धा आमच्या समाजाचं मोठं श्रेय आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा आज अशा पद्धतीने जर समाजाकडे दुर्लक्ष केलं असेल तर त्यांना पण एक समोर चित्र पाहायला मिळेल काय मिळायचं ते. दुसरे आपले पटोले साहेब, आनंदाची गोष्ट आहे की आपल्या भंडारा गोंदिया मतदारसंघातलं एक व्यक्तिमत्व राष्ट्रीय पक्षाचं महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय. स्थानिक ठिकाणच्या सर्व जातीय समीकरणाचा त्यांना अभ्यास आहे आणि अशा वेळी आजपर्यंत ज्या समाजाला प्रतिनिधित्व दिल्या गेलं नाही, उमेदवारी दिल्या गेलेली नाही, आज जी जागरूकता आणि मागणी जी होती ती मागणी विचारात घेता जर त्यांनी तेली समाजाचा उमेदवार जर कदाचित दिला असता तर जे चित्र आता राहणार असेल त्यापेक्षा कदाचित वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं.
जी सर, विदर्भात अकरा लोकसभेच्या जागा आहेत आणि अकरा पैकी फक्त एकाच ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. आपण या उमेदवारीकडे कसं बघता?
विदर्भामध्ये दोन्ही पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असो अथवा भारतीय जनता पार्टी असो, या दोन्ही पक्षांचा जर आपण अभ्यास केला सद्य परिस्थितीमध्ये तर आपल्या असं लक्षात येते की केवळ वर्धेची एक जागा, तेही विद्यमान खासदार ते होते तळससाहेब, मागील दोन टर्म त्यांनी त्या ठिकाणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. यावेळी काही प्रमाणामध्ये थोडी हवा होती आमच्या समाज बांधवामध्ये, त्याही ठिकाणी मतदार वर्धा मतदारसंघामध्ये आणि विदर्भातल्या महाराष्ट्रातल्या अनेक लोकांमध्ये थोडी चिंता होती की यावेळेस खासदार साहेबांची तिकीट कुठे उमेदवारी मिळणार नाही मिळणार अशी. परंतु जो त्या काळामध्ये समाजाचा दबाव निर्माण झाला आणि या अगोदर त्यांनी त्यांचे दुष्परिणाम भोगलेले आहेत आमच्या समाजाकडे दुर्लक्ष केल्याचे, आणि ते पुन्हा चित्र समोर येऊ नये, कदाचित त्या भीतीपोटी असेल किंवा काय, त्यांना तिकीट दिली त्याचा सन्मान आहे.
परंतु त्या व्यतिरिक्त चंद्रपूरची स्थिती, आपल्या भंडारा गोंदिया मतदारसंघाची स्थिती, चंद्रपूरमध्ये प्रकाश देवतळेंनी काँग्रेस पक्षातून मला वाटते जवळपास तिकीट मागितली होती की कुठल्या पक्षातून, पण ते चांगले कार्यकर्ते होते, समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशी अपेक्षा त्यांच्याकडून त्यांची होती. आणि त्या मतदारसंघामध्ये चंद्रपूरमध्ये मागील काही का दोन रेजिमपूर्वी, तीन रेजिमपूर्वी पाच वेळा सतत आमच्या समाजाचे शांतारामजी पोटदुखे साहेब यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि देशाचे अर्थमंत्री सुद्धा ते राहिलेले आहे. म्हणजे त्या मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये समाजाचं प्राबल्य आहे हेही स्पष्ट होते. तरी पण त्या ठिकाणून जर आमच्या समाजाला डावललं जात असेल आणि कुठल्याही पक्षाला जर त्याची दखल घेण्याजोगी जर गरज वाटत नसेल तर समाज संपूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये निर्णायक भूमिका घेण्यासाठी बाध्य राहीलच.
सर, मागील विधानसभेच्या निवडणुकीत देखील मोठ्या प्रमाणावर विदर्भातीलच तेली समाजाच्या उमेदवारांना डावलण्यात आलं होतं. त्यामध्ये काही मोठ्या दिग्गजांचं देखील नाव आहे आणि त्यामुळे काही सीटा पडल्या असं बोलल्या जात आहे. आपण काय सांगाल याविषयी?
मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे त्या काळचे आमदार, आमच्याच भंडारा जिल्ह्यातील तुमसर विधानसभा मतदारसंघातील माननीय चरणभाऊ वाघमारे आणि आज जे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान पक्षाध्यक्ष आहे महाराष्ट्र प्रदेशाचे ते सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, ह्या दोन्ही तिकिटा भारतीय जनता पार्टीने काटल्या होत्या, त्यांना उमेदवारी नाकारली होती आणि त्यामुळे प्रचंड असंतोष विदर्भामध्ये आमच्या समाजामध्ये निर्माण झाला होता, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला होता. आणि त्यानंतर जो फटका त्या पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बसला, त्यावेळी बोललं जायचं की विदर्भामध्ये तेली समाजाच्या नाराजी जी निर्माण झाली होती त्याचे दुष्परिणाम भारतीय जनता पार्टीला भोगावे लागले, ते परिणाम समोर आले होते. आताही जर परत अशाच पद्धतीनं दुर्लक्ष जर केल्या जात असेल दोन्ही पक्षाकडून तर शेवटी समाजाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. वारंवार जर समाजाच्या कडे जर हे पक्ष जर दुर्लक्ष करत असतील तर निश्चित निर्णायक भूमिका हा समाज घेईल.
सर, यावेळी भंडारा गोंदिया लोकसभेसाठी तेली समाजाकडूनही इच्छुक उमेदवार होते, त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यातील विविध ठिकाणी बैठका घेण्यात आल्या होत्या, त्यांचं नाव पुढे आलं होतं. अशातच आता एकाही राजकीय पक्षाने उमेदवारी न दिल्यामुळे आता समाजाची पुढची दिशा काय असेल किंवा राजकीय भूमिका काय असू शकते?
समाजामध्ये राजकीय एकता निर्माण व्हावी आणि आपल्या समाजाला कुठेतरी कुठल्याही पक्षातून तरी प्रतिनिधित्व मिळावं, उमेदवारी मिळावी या दृष्टिकोनातून समाजाच्या बऱ्याच लोकांनी आटोकाट प्रयत्न केले आणि जे जे ज्या राजकीय पक्षाशी संबंधित असतील भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये त्या प्रत्येकाने आपल्याला आपल्या समाजाला त्यांच्या पक्षातून, कुठल्याही एका पक्षाचं बंधन नव्हतं, पण प्रत्येकाने ज्या ज्या पक्षाशी ते संबंधित असतील त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षातून आपल्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, पण ते निष्फळ राहिले. त्यांच्या मागणीला, त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या त्या सर्व गोष्टीला अर्थ उरला नाही आणि त्याचे परिणाम आपल्याला दिस-, दिसूनही राहिले.
जी.
आपण बघतोय संजयजी कुंभलकर हे मागील त्या मेळाव्याच्या आयोजकांमध्ये होते.
जी.
आज त्यांनी बी एस पीची तिकीट घेऊन फॉर्म भरला.
जी.
भाजपामध्ये कुठेतरी दुफळी निर्माण झाल्याचं चित्र या निमित्ताने आपल्याला पाहावयास मिळते, बरोबर आहे की नाही?
जी.
तर ब्रह्मानंदजी करंजेकरांचा फॉर्म आहे किंवा असे अनेक लोक असतील. मोहनजी पंचभाई यांचा काँग्रेसमधून नाव चालू होतं, चरणभाऊ वाघमारेंचं नाव चालू होतं, परंतु ह्या सगळ्या लोकांना शेवटपर्यंत तुम्हाला तिकीट मिळेल अशा अपेक्षेत असताना शेवटी जे तिकीट डिक्लेअर झाली दोन्ही पक्षाची, त्याच्यामुळे प्रत्येक दोन्ही प्र-, पक्षातील जे राजकीय नेते कार्यकर्ते समाजातले होते त्यांना आश्चर्य तर वाटलंच आणि अचंबा वाटला, धक्का सुद्धा लागला आहे त्या गोष्टीमुळे. आता कोण काय करेल, समाज कशी भूमिका घेईल हे सगळं काही दिवसानंतर स्पष्ट होईल. पण निश्चित मी एवढं मात्र नक्की म्हणेल की ठीक आहे, समाजावर अन्याय झाला त्याचा वचपा कसा काढायचा, काय काढायचा, वारंवार दुर्लक्ष केलं जात असेल तर कशा पद्धतीची समाजाने भूमिका घ्यायची हे तर ठरेल. पण हे सगळं करत असताना देशहिताच्या दृष्टिकोनातूनही समाजाने विचार करण्याची गरज आहे. कारण आपण सर्वात पहिले आपला देश, आणि म्हणून या देशामध्ये सध्याची स्थिती जी निर्माण झालेली आहे ही योग्य की यावर मात करण्यासाठी काही नवीन समीकरणं जोडण्याची गरज आहे, यावर सुद्धा समाजातील सर्व घटकांनी विचार करण्याची गरज आहे. आणि निश्चितच देशहिताच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने विचार करून समाज सर्व एकत्रित येऊन चांगला निर्णय घेतील यावर माझा विश्वास आहे.
जी सर. आपल्यासोबत चंद्रशेखर गिरडे सरांनी तेली समाजाच्या विषयीचे योग्य मतं मांडलेले आहेत. सरांनी आपल्याला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभारी आहोत. पण येणाऱ्या निवडणुकीत तेली समाजामुळे एखादा उमेदवार पडूही शकतो किंवा निवडूनही येऊ शकतो. आता कुठला उमेदवार निवडून येणार याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.